माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जशाला जायचं रात्री पोहोचायचं निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांच आंदोलन तुमच्याकडे आपल्याला कुठल्या परिस्थिती आपण ही सत्त्याऐंशी टक्के लढाई जिंकली थोडी आणि शिल्नरगडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यात मराठी एक एकर घराचं बाहेर पडल तर महाराष्ट्राचा दर गुलाल पडला म्हणून समजा कसा जबाबदारी पुढे लगेच जातो जर का बाबा गरीबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खांड्यांनी मराठ्यांना जात्या मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे कामा धंदे बंद पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही आता सरकारनं ना आपल्याला परवानगी दिली त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलंय कारण मी एक असा माणूस आहे काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे राजकारण करायचं म्हणून नाही करायचं आपल्याला पाहिजे आरक्षण केलेलं केलंच म्हणायचं फक्त आता एकच राहिले त्यांनी एक दिवसात दिली ती काय आपल्याला जमत नाही या सोनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आम्ही कायद्याचा आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू पण पर परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तो परत आंदोलन सुरू राहणार आहे तीपर्यंत परवानगी सन्मानानं या गरिबांच्या नेत्राला न्याय द्यायचं काम करा ही समाज तुमचं कौतुक करेल मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेगडाच्या पायथ्यां सांगायची ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे दर या मराठ्यांसाठी म्हणून हे मात्र शांतते नाही का मराठ्याच्या आंदोलनानं संयम आणि शांतता ठेवायची एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली सगळ्यांनी तिथे जाऊन काही गरे करायची गरज नाही तिथे जवळ कोणतं ग्राउंड जाते को को तर बाकीच्या कच्चून घ्यायचं सोपायचे त्रास दिला किती दोन मोठा आमच्या पासी यायचं किती सोपं पण आळमू वागायचं नाही कायद्याचं पालन करायचंय न्यायदेवतेचं पालन करायचंय तुम्ही जर आठमोठा वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शक्य सांगतो समाजाला आपल्याला गौरव पाठवलं मुंबईला त्याला आहे हे नेत्र आपल्या समाजाला न्याय देतील ही अशा समाजाला आहे जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठीच्या पोरांनी ओळखा तुमच्या थोड्या आडमोठ्यापणामुळे आपला समाज संपता कामान हाता तोंडाला आलेला घास जवळ आलेला विजय घालू नका तुम्हाला हात केली विनंती माझी म्हणले ना पाच हजार आहे आज चारच हजार बसू काय त्याला <laughs> आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंड वर बसू ते पाच हजार गेले की दुसऱ्या पाच हजार सू किती सोपे सगळे तर म्हणले नाही नाही मला आज काय करतो आज मैदान समजून घ्या संयम समजून घ्या या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड पण ठरणं आरक्षण दिलं आपण आतापर्यंत तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा पोलीस जर म्हणले फक्त पाच हजार जा बाकी किता बसा नक्कीच बसायचं मांडी घाल तुम्हाला काय करायचं मी हल्लो का मग तुम्ही सांगा द्या तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे मग नाही आपले कोणी नाय ना इतकं चात बुद्धी ठेवायची आता आड मुदात आपल्याला कुणी उचकित आपण एक मग राजीट जाऊ नयचे मग काय आता आता ही ग्रामीण भाषेची भाषा ही नगरमध्ये घोडे लावली आता काय करायला का आता ती भाषा आहे खेड्यापाड्याच्या तिला काय करावं आता मी काय ये शीत जलमुलं नाही मग आता गेस्ट हाऊसचा नाही म्हणून मला शुद्ध येईल चांगल्या भाषेत मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणार आहे शेतकरी आज सहय महाराजांचा आवलात फायदा असेल आपल्या इमानदारीना करतो इमानदारीना बोलतो आणि तो कदम पूर ते म्हणलं तो मॅनेज करून ना नाही पाहिजे मला पदन पैसे तो काय का तो म्हणून मराठीचे लोक समजून घ्या हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठीच्या पोरासाठी आहे आणि खरी असणार मराठ्यांसाठी त्यांनी काय केलाच ना पाच हजार पाच हजारच बसू बाकीचे ते म्हणलं की तसा तिथं जवळच राहू दे पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा बारी बारी एक दिवस उशिरा जाऊ काय फरक पडला आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे त्यासमोर बोलायचा विषय नाही आज पन्नास सात आठ टप्पे आपण केलेले हे ह्या वेळेस कारण जिंकायचंय म्हणून त्रास दिला मागचा गबाई महाराष्ट्रातलं मुंबईत आलाच म्हणून समजायचं उठून लावलं त्रास दिला की राहिलेल्या मावण्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं आणि लई दिला झपडलं फिपडलं महाराष्ट्रात चाच फिरून देतात करोड असत त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिस कार्य करायचं काय होतं ते आपलेच लातून वाटत असे आपल्या पोराचं कल्याण होईल पण काय करते ती वरच चढ ठेवची नाही लावले तू ते तुम्ही गोड लागत असेल मनातले मनात आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे कारण की धक्काचा पैसे लागायचे शिकायला आता आणि तो झाला पोलीस तो झाला तहसीलदार तर त्याचं पोर दोन पोरी होईल त्याच्यावर त्यासाठी आरक्षण लागतं हे त्याला मी मनात मनात पडतंय ते गाड्या लावतोय म्हणून मानून ते गाड्या लावतोय ड्युटी करतोय पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी ही लढाई सगळ्यांनी आता अपघात